नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या फक्त 2 मिनिटात मोबाईलच्या सहाय्याने जे आपल्या घरी शुभप्रसंग असतात, जसे लग्न, वाढदिवस, बारसं, साखरपुडा अशा प्रसंगी जे डिजिटल इन्व्हिटेशन कार्ड लागतो ते कशा प्रकारे बनवू शकता मित्र. कारण तुम्ही जर एखाद्या ग्राफिक डिझायनरला सांगलात तर तो तुमच्याकडून 500 ते 1000 रुपये याच्यासाठी घेऊ शकतो. पण मी तुम्हाला आज असे 3 वेबसाईट दाखवणार आहे ज्याच्या सहाय्याने तुम्ही एकदम आकर्षक, सुंदर असे प्रोफेशनल दिसणारे फ्रीमध्ये इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकता आणि ते व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामद्वारे लगे तवाच्या तवा तुम्ही सेंडसुद्धा करू शकता. तर कसलाही उशीर न करता चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर येऊन टाईप करायचं आहे Marathi marriage invitation card maker free असे टाईप करून एंटर करायचं मित्रांनो. जसंच तुम्ही एंटर कराल तुमच्यासमोर असे वेबसाईट येतील. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर पहिली वेबसाईट आहे I love invite, त्यानंतर आहे मराठी इन्व्हाइट आणि त्यानंतर आहे बार्शी VFX. असे 3 वेबसाईट आहेत मित्रांनो. तुम्हाला मी तिन्ही वेबसाईट दाखवणार आहे आणि करूनसुद्धा दाखवणार आहे की तुम्ही फ्रीमध्ये कशारित्या बनवू शकता. तर आपण सर्वात अगोदर जाऊया I love इन्व्हाइटवर. आता जेव्हा आपण याच्यावर येऊ, आपल्यासमोर असे वेगवेगळे, हे बघा, वेगवेगळे इन्व्हिटेशन कार्ड दिसतील मित्रांनो, भरपूर असे एकदम सुंदर आकर्षक दिसतील. आता इथे काहीच्या समोर 99 रुपये, काहींच्या समोर 150 रुपये लिहिलेला आहे मित्रांनो, पण काहींच्या समोर फ्रीसुद्धा आहे. बघा मित्रांनो, हे सुद्धा एकदम सुंदर आकर्षक असे दिसायला आहे. हे बघा, फ्री आहे, ते पण एकदम प्रोफेशनल आणि सुंदर आहे. अशा रीते तुम्ही वेगवेगळे भरपूर आहे इथे, तुम्ही यापैकी अजून इथं वेगवेगळे कॅटेगरी आहेत मित्रांनो. हे बघा, एंगेजमेंटसाठी, बुद्धिस्ट वेडिंगसाठी, गणपती इन्व्हिटेशन कार्ड, उपनाम इन्व्हिटेशन कार्ड, नामकरण इन्व्हिटेशन, बर्थडे, डोहाळे जेवण, असे भरपूर कॅटेगरी आहेत. फक्त लग्नासाठीच नाही तर तुम्ही इतर शुभ कार्यासाठी सुद्धा हे बनवू शकता. आजकालचा ट्रेंड झाला आहे मित्रांनो की सर्वजण व्हॉट्सअपद्वारे आपल्या मित्रपरिजनांना पत्रिका वाट लावतात किंवा स्टेटसला ठेवतात. हे आजकालचा ट्रेंड झालं आहे, तर आपण पण ट्रेंडनुसार चालूया. तर आता मी तुम्हाला एक दाखवतो एकदम सुंदर असं एखादं आपण घेऊया. तर आपण हे घेऊया, एकदम छान दिसत आहे, गणपतीचा फोटो आहे. हे बघा मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथे यायचं आहे. बघा मित्रांनो, आता इथं चिरंजीवच्या जागी नाव टाकायचं, जसे आपण टाकूया इथे जर चिरंजीवच्या जागी काय बदल, आता समजा मुलींच्याकडं असेल तर इथे ची सौका येईल मित्रांनो पहिले, आणि जर मुलांकडून तुम्ही छापत असाल तर पहिले चिरंजीव येईल. आता ती तुम्ही चेंज करून घ्यायचं मित्रांनो, तुम्हाला कोणाकडून छापायचं आहे. आता मी हे जशास तसं ठेवतो, समजतो की आपण मुलाकडून छापत आहोत. आता इथं नाव प्रदीप आहे बघा मित्रांनो. आता जर मी इथं नाव चेंज करायचं म्हणलं, समजा मी तुमच्यासमोर अजून काहीतरी चेंज करतो, राजेंद्र. ठीक आहे मित्रांनो, मी इथं राजेंद्र केलं बघा. आता इथं खाली आता त्याच्या वडिलाचं नाव ते आपण आता करूया. ठीक आहे मित्रांनो, इथं आपण काय करूया, सौ लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई भीमराव पाटील. ठीक आहे मित्रांनो, पाटील. आता इथे बघा, हे तुम्ही जर त्यांच्या आजोबाचं ते नाव टाकायचं तुम्ही टाकू शकता मित्रांनो. मी इथून काढणार राहणार कासेगावच असू द्या. ठीक आहे मित्रांनो. आता तालुक्यामध्ये आपण काय करूया, पुणे करूया आणि जिल्हा सुद्धा पुणे. यांचे ज्येष्ठ चिरंजीव मित्रांनो जे पण असेल. त्यानंतर ची सेवकामध्ये करूया आपण प्रिया. ठीक आहे मित्रांनो. आणि इथं आपण याचं नाव चेंज करूया. ठीक आहे मित्रांनो. हे एवढं मोठं लागत नाही मित्रांनो आपल्याला. आता तुम्ही जर तुम्हाला डिटेल टाकायचं टाकू शकता मित्रांनो, मी टाकत नाही. सो कावेरी रघुनाथ शिंदे. ठीक आहे मित्रांनो. आता हे मी असं केलेलं आहे. राहणार आपण काय करूया, एखादं गाव नागपूर ठीक आहे, नागपूर आणि तालुका नागपूर, नागपूर. ठीक आहे मित्रांनो. जिल्हा तर नागपूरच असणार आहे. जर तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाकू शकता मित्रांनो. इथे स्पेस ते व्यवस्थित द्या मित्रांनो, कारण इथला जो स्पेस आहे तो तुमच्या पत्रिकेमध्ये सुद्धा तसे तसे. आता येतं बघा मित्रांनो, आता कधी आहे लग्न. आता आपण काय करूया, इथं काहीतरी एक्झाम्पलमध्ये घेऊया, जसे की बुधवार दिनांक 9 मे 2025 रोजी सकाळी 11:15 या शुभ मुहूर्ताला करण्यात आलेली आहे. आता हळदी समारंभ 8 मे 2025 रोजी कुठं असणार आहे, राहत्या घरी करूया, राहत्या घर. ठीक आहे मित्रांनो, ओके. किंवा स्वघरी म्हणून हो.
सोनवरी घर. ठीक आहे मित्रांनो, सोनवरी. ठीक आहे, हे झालं. आता दर्शाने विलाशी, आता हे तुमचे जे मित्रपरिवार किंवा आपण जे टाकतो ते तुम्ही इथं टाकू शकता. आता जसे की आता हे आपल्या मुलांकडून आहे, तर मी इथं काय टाकतो, पाटील परिवार आणि मित्रपरिवार. ठीक आहे, इथं काढून टाकतो समस्त पाटील परिवार आणि गावकरी मंडळ. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला आता गेस्ट हाऊस हे जर टाकायचं असेल टाकू शकता, कुठं आहे ते टाकू शकता, नाही तर नाही. आता इथं निमंत्रकमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता पाटील परिवार. ठीक आहे, आता मी इथं केलेलं आहे. आता बघूया आपली पत्रिका कशी दिसत आहे. प्रिव्ह्यू करायचं आणि त्यानंतर थोडा वेट करायचा. हे बघा मित्रांनो, आपण काय केलं, ची सौका प्रिया चिरंजीव राजेंद्र लक्ष्मी कासरवाड नागपूर नागपूर. आहे बघा, आपण 9 तारीख चेंज केली होती, 9 तारीख चेंज झालेली आहे. हळदी समारंभ कधी होता, विवाहस्थळ कुठं होता ते आपण बिलाल भवन तुम्ही टाकू शकता. निमंत्रण समस्त पाटील परिवार दर्शनाला समस्त पाटील परिवार आणि गावकरी मंडळी. हे बघा मित्रांनो, मी स्पेस सांगितलं, ते स्पेस जर नाही आला तर इथं असं इश्यू येतो. आता तुम्ही इथं डायरेक्ट PDF म्हणून सुद्धा करू शकता किंवा डाउनलोड इमेजसुद्धा केला तरी तुम्ही इथं हे बघा, तर जर मी हे डाउनलोड केलो तर हे बघा तुमच्यासमोर एकदम आकर्षक अशी पत्रिका तयार झाली आहे. आता मी याला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा शेअर करू शकतो. असंच तुम्ही सुद्धा भरपूर अशी इथं ऑप्शन आहेत, तुम्ही त्यापैकी एक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आता हे बघा, मी होमवर आल्यावर इथं बघा वेगवेगळ्या ह्याच्यासुद्धा आहेत, जसे की सुखमी साहेब पथ, अखंड पथ, त्यानंतर मराठी वेडिंगचे नामकरण कार्ड आहेत, मग वास्तुशांतीचे सुद्धा आहेत, ग्रह परिवारचे आहेत, असे भरपूर आहे बघा. बर्थडे आहेत, मराठी एंगेजमेंटचे आहेत, उपन्यास आहेत, माता की चौकी, सुंदरकांड पाठ, असे भरपूर आहे बघा. इथे कमीत कमी 10-15च्या जवळपास तुमचा जो कॅटेगरी आहेत, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही इथून निवडू शकता मित्रांनो. आता हे झालं हे एक वेबसाईट. आता मी तुम्हाला अदर वेबसाईट दाखवतो. आता इथं सुद्धा असंच आहे मित्रांनो, प्रत्येक वेबसाईटवर तुम्हाला काही प्रोफेशनल असतील तर त्याला चार्ज द्यावा लागेल, नाहीतर सगळे फ्री असतील मित्रांनो. आता ह्या वेबसाईटवर तुम्हाला सर्व जवळपास सर्व सर्व फ्री भेटून जातील. हे बघा, free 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 free. इथंसुद्धा तुम्हाला काय करायचं नाही मित्रांनो, सेम कस्टमाइज या बटनावर दाबायचं आहे आणि असा ॲड आला तर क्लोज करून टाकून. आता इथे जर तुम्हाला काय फोटो बिटो चेंज करायचे आहे कोणती, इथं जरा जास्त ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. काय चेंज करायचं आहे, तुमचं स्वतःचं लावायचं आहे तुम्ही लावू शकता, नाही तर नाही. मग इथे सुद्धा आहे बघा, इथे तुम्हाला वर देवाचं नावसुद्धा भरपूर ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. आता इथे तुम्ही प्रत्येक गोष्ट चेंज करू शकता आणि याला प्रिव्ह्यू करू शकता. प्रिव्ह्यू केल्यावर तुमच्यासमोर तिथे प्रकारे सुद्धा तुम्हाला दिसेल आणि इथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा अजून काही चुकलं असेल, काय असेल तर एडिट करून पुन्हा वापरू शकता. ही दुसरी वेबसाईट झाली मित्रांनो. आता मी तुम्हाला तिसरी दाखवतो, बार्शी VFX. तुम्ही हे या वेबसाईटवर सुद्धा जाऊ शकता. मी तुम्हाला या तिन्ही वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल मित्रांनो. हे बघा, याच्यावर सुद्धा फ्रीचे सुद्धा आहे आणि इथं वर तुम्हाला बजेट लेबलसुद्धा दिलेलं आहे. आता तुम्हाला जे घ्यायचं आहे ते तुम्ही, तर मी फ्री निवडतो, कारण फ्रीमध्ये सुद्धा एकदम आकर्षक असे पत्रिका आहे. ते बघा मित्रांनो, हे सुद्धा किती आकर्षक आहे. हे तुम्ही इथं भरपूर अशी तुम्हाला फ्रीमध्ये आकर्षक टेम्पलेट्स दिसतात. तुम्ही त्यापैकी एक निवडून चेंज करू शकता. आता इथे याला जर मी चेंज करायचं म्हणलं तर मी याला चेंज गेट ऑफ फ्रीवर क्लिक केलेलं आहे. आता हे थोडं लोड खात आहे, जसंच लोड होईल, हे बघा मित्रांनो, लोड होत आहे. आता मी इथं सर्व मला पत्रिका दाखवत आहे, मी इथे चेंज करू शकतो. हे बघा, इथं वेगळा ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो. इथं तिथं नाही, तिथं आपल्याला खाली लेबल होतं आहे. बघा इथं राजेश. आता मी इथे जर चेंज करायचं म्हणलं तर दुसरं काय करतो, विष्णू. हे बघा विष्णू. मग इथं सुद्धा मला चेंज करायचं तर पूजा. आणि इथं मी याला हलवूसुद्धा शकतो मित्रांनो, जवळ न्यायचा, दूर न्यायचं, तर इथं जरा वेगळं ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्ही हे नाही काढू शकत मित्रांनो. नंतर शुभविवाह, ह्याला काही करू शकत नाही. हां, ह्याला करू शकता तुम्ही. आता हे वार गुरुवार आहे, मी याला समजा करायचं असेल मला शनिवार, ठीक आहे मित्रांनो, मी शनिवार करेन. त्यानंतर इथे दिनांक जर मला बदलायचं असेल तर मी करेल 15, तिथं 6/2025 रोजी दुपारी किती 2 वाजता करू, समजा 2 वाजता. विवाह स्थळ तर मी इथं असं चेंज करू शकतो आणि याला वर येऊन बघा इथं सेव्ह ह्या बटनावर सेव्ह करू शकतो किंवा इथं मी प्रिव्ह्यू करून ठेवू शकतो. काही जर मला इथं फोटो ॲड करायची असली कोणाची तर मी करू शकतो. समजा आता मी इथे एक एक्झाम्पलमध्ये ही फोटो घेतलेली आहे. मी हे बघा, मी हे सुद्धा असं तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्ह करून ते फोटोसुद्धा ॲड करू शकता. समजा कोणत्या देवाचे असेल, कोणाचे असेल, ते तुम्ही इथं करू शकता. आता मी इथे केलेलं आहे मित्रांनो, पण तुम्हाला जर करायचं असेल तर हे बघा इथं गणपतीची फोटो आहे, दिसत नव्हती, आपण इथं करू याला अशी गणपतीची फोटो. असं तुम्ही स्वतःचं काही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार करू शकता आणि सेव्ह करून इथं तुम्ही तुमचं इन्फॉर्मेशन डाउनलोड केल्यावर झालं. तुम्हाला फक्त इथं तुमचं नाव लिहायचं, एखादा डमी मोबाईल नंबर आणि मेल ID टाकून डाउनलोड करायचं, हे डाउनलोड होऊन जाईल. असे 3 वेबसाईट आहेत मित्रांनो की जर तुम्ही वेगवेगळे लग्नपत्रिका म्हणा, बारसं म्हणा किंवा तुमच्या घरी एखादं फंक्शन असेल तर ते एकदम आकर्षकरित्या असे पोस्टर बनवून भेटते, जे तुम्ही डाउनलोड करून वापरू शकता आणि शेअर करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडत असतील आणि पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा जर तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल तर मी त्यावर सुद्धा नक्की बनवेन. आणि आपल्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा ज्यांचे लग्न किंवा कार्यक्रम आहेत आणि जे डिजिटल इन्व्हिटेशन कार्ड बनवण्यासाठी ग्राफिक डिझायनरला पैसे पे करतात, तर त्यांना सांगा की करायची गरज नाही, आता सगळं काही फ्रीमध्ये होत आहे. आपल्या चॅनलवर सगळं काही ते भेटून जाईल तुम्हाला. तर मग पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.